नमस्कार मित्रांनो, मी दीक्षांत तिरपुडे स्वागत करतो तुमचे Maharashtrachya Kushit या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जम्मू आणि काश्मीरमधील बंडखोरी या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. हा विषय केवळ भारताच्या सुरक्षा आणि राजकारणाशी संबंधित नाही, तर मानवी हक्क, सामाजिक समरसता आणि राष्ट्रीय एकात्मतेशी निगडीत आहे. चला तर बघूया याची ऐतिहासिक पार्श्वभूमी. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर जम्मू आणि काश्मीर या संस्थानाने भारतात विलीन होण्याचा निर्णय घेतला. परंतु पाकिस्तानने या निर्णयाला विरोध केला आणि त्यामुळे दोन्ही देशांमध्ये युद्ध झाले. त्यानंतर काश्मीरचा काही भाग पाकिस्तानच्या ताब्यात गेला, ज्याला आज पाक अधिकृत काश्मीर म्हणून ओळखले जाते. तर या बंडखोरीची सुरुवात कशी झाली ते बघूया. 1989 मध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरू झालेल्या बंडखोरीच्या मागे अनेक ऐतिहासिक, राजकीय आणि सामाजिक कारणे होती. या बंडखोरीच्या उद्रेकात 1987च्या विधानसभेच्या निवडणुका, स्थानिक असंतोष आणि पाकिस्तानचा हस्तक्षेप या तीन प्रमुख घटकांचा मोठा वाटा होता. 1987 मध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये मुस्लिम युनायटेड फ्रंट या विविध इस्लामिक पक्षांच्या आघाडीने भाग घेतला. MUF ला जनतेचा मोठा पाठिंबा असूनही त्यांना केवळ 4 जागा मिळाल्या. त्यामुळे निवडणुका अपारदर्शक असल्याचा आरोप झाला. या निवडणुकानंतर MUF चे अनेक समर्थक, ज्यात मोहम्मद युसुफ शाह आणि यासिन मलिक यांचा समावेश होता, त्यांनी सशस्त्र बंडखोरीचा मार्ग स्वीकारला. काश्मीरमधील लोकांमध्ये केंद्र सरकारच्या धोरणांमुळे असंतोष वाढला होता. स्थानिक लोकांना त्यांच्या राजकीय आणि सामाजिक हक्कांपासून वंचित ठेवले जात असल्याची भावना त्यांच्या मनात होती. या असंतोषामुळे अनेक युवकांनी बंडखोरीचा मार्ग स्वीकारला. पाकिस्तानने काश्मीरमधील बंडखोरांना प्रशिक्षण, शस्त्रास्त्रे आणि आर्थिक मदत दिली. पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये किमान 91 बंडखोर प्रशिक्षण छावण्या ओळखल्या गेल्या, जिथे बंडखोरांना शस्त्र हाताळणे, स्फोटके आणि शहरी विध्वंसांचे प्रशिक्षण दिले जात होते. या तीन घटकांच्या संयोगामुळे 1989 मध्ये काश्मीरमध्ये बंडखोरीचा उद्रेक झाला, ज्याचा परिणाम आजही दिसून येतो. तर बघूया या बाबतीत सुरक्षा दलाची भूमिका. 1989 मध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये बंडखोरीच्या उद्रेकानंतर भारत सरकारने वाढत्या हिंसाचाराला आळा घालण्यासाठी विविध उपाययोजना केल्या. त्यापैकी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे 1989 मध्ये सशस्त्र दल विशेषाधिकार कायदा लागू करणे. या कायद्याने सुरक्षा दलांना विशेष अधिकार प्रदान केले, ज्यामुळे त्यांना बंडखोरांविरोधात प्रभावी कारवाई करता आली.
या प्रमुख बंडखोर गटांमध्ये पहिल्या नंबरला येते हिजबुल मुजाहिद्दीन गट. याची स्थापना 1989 मध्ये झाली. याचे उद्दिष्ट काश्मीरला भारतापासून वेगळे करून पाकिस्तानमध्ये विलीन करणे हा होता. या गटाला पाकिस्तानचा सक्रिय पाठिंबा आहे. विशेषतः हा गट काश्मीरमधील सर्वात मोठा स्थानिक बंडखोर गट मानला जातो. त्यांनी बंडखोरीला धार्मिक आधार दिला आणि जिहाद या संकल्पनेचा प्रसार केला. दुसऱ्या नंबरला येतं लष्कर ए तोयबा. याची स्थापना 1990च्या दशकात पाकिस्तानमध्ये झाली. यांचे मुख्य उद्दिष्ट काश्मीरला भारतापासून वेगळे करून पाकिस्तानमध्ये विलीन करणे आणि भारतात इस्लामिक शासन प्रस्थापित करणे हे आहे. या गटाने 2008 मध्ये मुंबईवर हल्ला केला होता. या हल्ल्यात 166 लोक ठार झाले होते. या गटाला पाकिस्तानच्या ISIचा पाठिंबा असल्याचे आरोप आहेत. आणि तिसऱ्या नंबरला येतं जैश ए मोहम्मद गट. या गटाची स्थापना 2000 मध्ये मसूद अझहरने केली. यांचे देखील उद्दिष्ट काश्मीरला भारतापासून वेगळे करून पाकिस्तानमध्ये विलीन करणे हेच आहे. 2019 मध्ये या गटाने पुलवामामध्ये हल्ला केला होता. या आत्मघाती हल्ल्यात 40 CRPF जवान शहीद झाले होते. या चौथ्या आणि शेवटच्या नंबरला येते जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट. याची स्थापना 1977 मध्ये अमानुल्ला खान आणि मकबूल भट यांनी केली. यांचे उद्दिष्ट काश्मीरला भारत आणि पाकिस्तान दोघांपासून स्वतंत्र करून स्वतंत्र राष्ट्र बनवणे हा आहे. या गटाने 1994 मध्ये स्वतंत्र संघर्ष केला, त्यानंतर शांततामय मार्ग स्वीकारला. यासिन मलिक हे या गटाचे प्रमुख नेते होते. या संपूर्ण बंडखोरीमध्ये आतापर्यंत मृत्यू आणि हानी किती झाल्यात ते बघूया. काश्मीरमधील बंडखोरीच्या 1989 पासून 2017 पर्यंतच्या कालावधीत सरकारी आकडेवारीनुसार सुमारे 41,000 लोकांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये आतापर्यंत सुमारे 14,000 हून अधिक नागरिक आणि 5,000हून अधिक सुरक्षा रक्षकांना प्राण गमवावे लागले. तसेच 22,000हून अधिक बंडखोरांना सुरक्षा दलांनी विविध ऑपरेशन्स मध्ये ठार केले. या कारवायांमध्ये स्थानिक आणि परदेशी बंडखोरांचा समावेश होता. तर या बंडखोरीला नेमकं कारणीभूत काय आहे ते बघूया. त्यामध्ये पहिले कारण येतं बेरोजगारी आणि विकासाचा अभाव. काश्मीरमध्ये बेरोजगारीचे प्रमाण उच्च आहे. विशेषतः युवकांमध्ये विकासाच्या अभावामुळे आणि रोजगार संधीच्या कमतरतेमुळे अनेक युवक बंडखोर गटांकडे वळले. तर दुसरे कारण आहे स्थानिक स्वायत्ततेचा अभाव. काश्मीरच्या विविध दर्जांच्या हक्कांमध्ये हळूहळू घट झाली, ज्यामुळे स्थानिक लोकांमध्ये असंतोष वाढला. आणि शेवटचे कारण होते मानवी हक्कांचे उल्लंघन.
सुरक्षा दलांनी बंडखोरांविरोधात कठोर कारवाई केल्या, ज्यामध्ये अनेकदा मानवी हक्कांचे उल्लंघन झाले. अटक, छळ, अन्यायाच्या घटनांमुळे स्थानिक लोकांमध्ये भीती आणि असंतोष वाढला. बंडखोर गटांनीही अनेकदा नागरिकांवर हल्ले केले, अपहरण, हत्या आणि इतर अत्याचार केले. या दोन्ही बाजूंनी झालेल्या अत्याचारामुळे सामान्य नागरिकांचे जीवन असुरक्षित झाले. काश्मीरमधील बंडखोरी हा एक गुंतागुंतीचा विषय, ज्यामध्ये राजकारण, समाजशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध यांचा समावेश आहे. या समस्येचे समाधान केवळ सैन्य कारवाईने शक्य नाही, तर संवाद, विकास आणि विश्वासाच्या माध्यमातूनच शक्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.